शिरजगाव कांदा मार्केट. सुपर माल आहेत, बघू शकता माल. पंचावन्न साठ एम एम आहेत. कलर आहे. दादा, काय भाव गेले?
तेराशे आठ रुपये.
तेराशे आठ रुपये. कुठला आहे माल?
भगगावचा आहे ना.
भगगावचा आहे का? नाव काय म्हटले नाव?
प्रमोद जगताप.
प्रमोद जगताप. किती अजून शिल्लक?
आहे चार पाचशे क्विंटल.
चार पाचशे क्विंटल आहे का? अं, बा आम्हाला ते टोकन दाखवा ना टोकन.
घ्या ना, हे काय घ्या ना, बस काय घ्या.
भाव. तेराशे आठ रुपये गेले. बघू शकता.
हा काळे मामा गेले ना, घ्या.
काळे मामा.
व्हिडिओ व्हिडिओ नको हा बाबा, टोकन घे.
दोन नंबर क्वालिटीची गोल्टी बघू शकता गोल्टी.
मीडियम गोल्टी म्हणा.
एक हजार एकवीस रुपये गेले.
एक हजार एकवीस रुपये गेले गोल्टी. हा, एक हजार एकवीस घे ना इकडं.
बघू शकता. तीन नंबर क्वालिटीची गोल्टी आहेत. गोल्टी बघू शकता.
बघू शकता मंजवानी, एकदम मंजवानी बारीक.
सहाशे पन्नास रुपये गेले. साडे पंधराशे रुपये गेलेत का? कुठला आहे माल? कुठला आहे? आपेगावचे. सुपर माल आहेत, बघू शकता. साठ पासष्ट एम एमचा माल आहेत. का भाव गेले म्हटले? साडे पंधराशे. टोकन दाखवा ना. साडे पंधरा रुपये गेले. पंधराशे चाळीस रुपये गेलेत, बघू शकता. सुपर माल आहेत, चमक आहे मालाला. पंचावन्न साठ एम एमचा माल आहेत. सॉरी, मीडियम गोल्ड आहेत. बिस्किट कलर बघू शकता. आपले का भाव गेले? बाराशे पंच्याहत्तर. कुठला आहे माल? लाडगावून आलेत. मीडियम गोल्ड आहेत, बिस्किट कलर बघू शकता. दादा, भाव का गेले का दादा?
अकरा बेचाळीस.
अकराशे बेचाळीस. कुठले आहे? देवळा ना. अकराशे बेचाळीस रुपये गेलेत. बिस्किट कलर आहेत. मीडियम गोल्टा बघू शकता. मीडियम गोल्ट आहेत, बघू शकता गोल्टा. भाव काय गेले दादा?
तेराशे पंचवीस.
तेराशे पंचवीस. कुठले कांदे कुठले?
सांडगाव.
सांडगावून आलेत. तेराशे पंचवीस रुपये गेलेत. मीडियम गोल्टा बघू शकता.
काय नाव?
सुपर माल आहेत, बघू शकता. का भाव गेले दादा? भाव काय गेले भाव? चौदाशे. नंबर एक क्वालिटीची गोल्टी आहेत. गोल्टी मिक्स आहे. मीडियम गोल्टा बघू शकता माल.
अकराशे पस्तीस.
का भाव गेले दादा?
अकराशे पस्तीस.
अकराशे पस्तीस रुपये. अकराशे पस्तीस रुपये गेलेत, बघू शकता. पंचावन्न पंचावन्न साठ एम एमचा माल आहेत. माल बघू शकता. बिस्किट कलर माल आहे.
हो पाहुणे.
ओ, काय भाव गेले का हो?
हो, फेकू राहिलो, जाणार नाही.
ओ दादा, भाव काय गेले भाव? चौदाशे.
हे बरं आहे ना अजून.
चौदाशे कलर आहे. मीडियम पंचावन्न साठ एम एमचा माल आहेत, बघू शकता भाव.
आमचे भाव गेले चौदाशे चौदा.
चौदाशे चौदा रुपये गेलेत.
हो.
कुठले कांदे कुठले?
कांदे वैजापूर तालुक्यातले, चिंचडगाव.
चिंचडगावचे आहे का?
हा.
ओके दादा, धन्यवाद. माल बघू शकता.
मीडियम क्वालिटीमध्ये ते पंचावन्न साठ एम एमचा माल आहे. चमक आहे मालाला. दादा, भाव काय गेले?
तेराशे रुपये.
तेराशे. बघू शकता माल, तेराशे रुपये. मीडियम क्वालिटी आहेत, बघू शकता.
मीडियम क्वालिटी.
बिस्किट कलर मध्ये, बिस्किट कलरमध्ये आहेत.
अकराशे नव्याण्णव रुपये.
का भाव गेले?
अकराशे नव्याण्णव गेला.
अकराशे नव्याण्णव.
हा, करंजी.
कुठला आहे माल? करंजीवन आलेत दादा, करंजीवन आलेत.
कैलास शिंदे. कैलास ज्ञानदेव शिंदे.
काय नाव म्हटले?
कैलास ज्ञानदेव शिंदे.
किती माल शिल्लक अजून?
माल कमीत कमी आहे दहा बारा ट्रॅक्टर आहे.
दहा बारा टेलर आहे.
हा, नाही, याची सुपर काही आता हा थोडासा आहे असा.
असंच आहे का सुपर आहे? असं आहे का?
हा,
कसं काय मार्केट, कसं काय?
मार्केट सध्या बरं आहे आता थोडं आता.
शिरसगाव मार्केट चांगलं आहे का?
हा, बरं आहे शिरसगाव मार्केट, Quality market.
क्वालिटी मार्केट आहे. धन्यवाद दादा.
हो हो हो. ए, कागद काढा तुम्ही दोघं.
गोल्टी, गोल्टी बघू शकता, कलर आहे गोल्टीला.
झाकून चुकून आणला असं नको आहे का?
का बघेल गोल्टी?
सातशे बावन्न.
सातशे बावन्न. सातशे बावन्न रुपये गेलीत गोल्टी. गोल्टी बघू शकता.
समाधानकारक गेली बा. आता आम्ही ते सबस्क्राईब करू तुम्हाला आता.
गोल्टी दोन नंबर क्वालिटीची गोल्टी. गोल्टी बघू शकता. का भाव गेली? सातशे पंचवीस रुपये. सातशे पंचवीस रुपये गेलीत गोल्टी. पंचावन्न साठ एम एमचा माल आहे.
कुठे काढायचं?
माल बघू शकता. दादा, भाव का गेले?
बाराशे पंचेचाळीस.
बाराशे पंचेचाळीस रुपये गेले. बाराशे पंचेचाळीस. कुठला माल, कुठला?
जाते वाटे.
जातेगाव टिंबी. पंचावन्न साठ एम एमचा माल आहे, बघू शकता माल.
गाडी कुठे?
बिस्किट कलर आहे. भाव का गेले?
साडे तेराशे.
साडे तेराशे. साडे तेराशे रुपये गेले. पंचावन्न साठ एम एमचा माल आहे. सॉरी, साठ पासष्ट एम एमचा माल आहे. माल बघू शकता, कलर आहे मालाला, चमक आहे, क्वालिटी माल आहे. चौदाशे सदुसष्ट रुपये गेलेत शिरसगाव कांदा मार्केट. दादा, भाव का गेले?
चौदा सदुसष्ट.
चौदा सदुसष्ट. ओके दादा, धन्यवाद. पंचावन्न साठ एम एमचा माल आहे. माल बघू शकता, कलर आहे मालाला. भाव भाव का गेले?
भावे चौदाशे रुपये, चौदाशे रुपये.
हा, चौदाशे रुपये गेले. कुठला आहे माल, कुठला आहे?
वाघगाव.
बागावचे आहे का? मीडियम क्वालिटीमध्ये चोपडा माल बघू शकता. दादा, भाव काय गेले?
हा, ते सहाशे एक्केचाळीस.
सहाशे एक्केचाळीस. पंचावन्न साठ एम एमचा माल आहे, बघू शकता, बिस्किट कलरमध्ये. पंचावन्न साठ एम एम. काका, काय भाव गेले कांदे?
तेराशे काय दिली?
तेराशे किती गेले? एक. तेराशे एक रुपये गेले.
कुठे आले खाली?
बघू शकता, पंचावन्न साठ एम एमचा माल आहे. माल बघू शकता. दादा, भाव काय गेले? हा, बारा साठ रुपये.
भाव बाराशे साठ रुपये.
बारा साठ रुपये गेले. मीडियम गोल्ड तिकडे बघू शकता, कलर आहे मालाला.
दादा भाऊ, भाव काय गेले? बाराशे पासष्ट. पंचावन्न साठ एम एमचा माल आहे. बिस्किट कलर बघू शकता माल.
चौदाशे रुपये.
भाव काय गेला दादा?
चौदाशे.
चौदाशे रुपये. मीडियम गोल्ड आहेत, बघू शकता. हे का भाव गेला दादा? आपले आपले चौदाशे गेले. पासष्ट सत्तर एम एमचा माल आहे. कलर आहे मालाला, बघू शकता. भाव का गेला दादा?
साडे चौदा.
साडे चौदा. साडे चौदाशे रुपये गेले. पैसे नका दाखवू, टोकन दाखवा. चौदाशे एकावन्न रुपये गेले. शिरजगाव कांदा मार्केट. मीडियम गोल्ड आहे तिकडं, बघू शकता. कलर आहे मालाला. दादा, भाव का गेले? भाव का गेले भाव? हां, पावणे तेरा.
पावणे तेरा.
मीडियम गोल्टा मिक्स आहे. पासष्ट सत्तर एम एमचा माल आहे, बघू शकता माल. कलर आहे मालाला. का भाव गेले आज?
चौदाशे.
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 चौदाशे रुपये गेले. मीडियम मीडियम गोल्ट आहे. बिस्किट कलरमध्ये बघू शकता. दादा, भाव काय गेले?
अकराशे ऐंशी.
अकराशे ऐंशी. अकराशे ऐंशी रुपये गेले. पंचावन्न साठ एम एमचा माल आहे. बिस्किट कलरमध्ये बघू शकता. का भाव गेले दादा?
बारा एकसष्ट.
बारा एकसष्ट. बाराशे एकसष्ट रुपये गेले. बिस्किट कलरमध्ये पंचावन्न साठ एम एमचा माल आहे. माल बघू शकता. भाव का गेला दादा?
तेरा पंचेचाळीस.
तेराशे पंचेचाळीस. तेराशे पंचेचाळीस रुपये गेला. मीडियम गोल्ड आहे बिस्किट कलरमध्ये. का भाव गेले काका?
ये तेराच नव्वद गेल ना.
तेरा नव्वद.
हा.
तेराशे नव्वद रुपये गेले.
भारी माल आहे ना,
मीडियम गोल्ड आहे, बघू शकता.
भारी माल आहे.
भारी माल आहे. एक मिनिट, आता जाळ फोडले का?
आता चालू
कस काय माल, कस काय अजून?
माल लागली थोडी थोडी पिकायला.
असं आहे का?
हा, अजून चार एकशे क्विंटल आहे.
किती अजून शिल्लक? चार एकशे क्विंटल आहे का?
हा, बियाणं हे आपलं हे ना पंचगंगाचं.
कोणतं आहे बियाणं? पंचगंगाचं आहे का?
हा, क्वालिटी मग
क्वालिटी ना, बघू शकता. मीडियम गोल्ड आहेत. किती म्हटले? तेरा चौदा.
तेरा नव्वद.
तेरा नव्वद. तेराशे नव्वद रुपये गेलेले आहेत. मीडियम गोल्ड आहे तिकडं. कलर आहे मालाला, बघू शकता माल. आपले भाव का गेले?
चौदाशे सव्वीस.
चौदाशे सव्वीस.
सव्वीस.
चौदाशे सव्वीस रुपये गेले. दादा कुठून आले?
वैजापूर.
वैजापूरून आले.
म्हणजे खामगावचे जामीर.
अच्छा अच्छा. पंचावन्न साठ एम एमचा माल आहे. बिस्किट कलरमध्ये बघू शकता माल.
का भाव गेले?
चप्पल खाली काढा.
हा, भाव काय गेले भाव? तेराशे एक्कावन्न. तेराशे एक्कावन्न रुपये गेले. मीडियम गोल्ड आहेत, बिस्किट कलरमध्ये बघू शकता. का भाव गेले? बारा बाराशे रुपये गेले. चोपडा माल आहेत, पंचावन्न साठ एम एमचा माल बघू शकता. का भाव गेले दादा?
पंचेचाळीस.
सातशे पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
सातशे पंचेचाळीस रुपये गेले. चोपडा माल आहेत, गोल्टी आहेत, दोन नंबर क्वालिटीची गोल्टी बघू शकता. गोल्टी गोल्टी का भाव गेली?
नऊशे एकसष्ट.
नऊशे एकसष्ट. नऊशे एकसष्ट रुपये गेली गोल्टी. मीडियम गोल्ट आहे तिकडे बिस्किट कलरमध्ये. बाराशे रुपये गेले.
रिपोर्टर आहे का?
बाराशे.
बाराशे.
का भाव गेले म्हणले?
अकराशे नव्वद.
अकराशे नव्वद. अकराशे नव्वद रुपये गेले बिस्किट कलरमध्ये मीडियम गोल्टा. अकराशे एक्क्याण्णव रुपये गेले मीडियम गोल्टा बिस्किट कलर राहील.
या कांदा अकराशे एकसष्ट.
अकराशे एकसष्ट रुपये झाले बिस्किट कलरमध्ये मीडियम गोल्टा बघू शकता माल. का भाव गेले काका?
अकराशे एकसष्ट.
अकराशे एकसष्ट.
तेव्हा पाहून घ्या, पाहून घ्या.
टोकन दाखवा ना. अकराशे एकसष्ट रुपये गेले
कोणता चॅनल आहे तुमचा?
बघू शकता माल. मीडियम गोल्ट आहे बिस्किट कलरमध्ये बघू शकता माल. दादा भाव काय गेले?
बाराशे पाच.
बाराशे पाच रुपये. कुठला आहे माल? कुठला आहे?
फकीराबादवाडी.
फकीराबादवाडी. बाराशे पाच रुपये गेले. सुपर माल आहे तिकडं. पंचावन्न साठ एम एमचा माल आहे. माल बघू शकता. कलर आहे मालाला, चमक आहे. भाव काय गेला?
साडे चौदाशे.
साडे चौदाशे. टोकन दाखवा ना भावपट्टी. माल बघू शकता, साडे चौदा रुपये जायलेत. नंबर एक गेलेला आहे. चौदाशे पन्नास रुपये गेले. कुठला आहे काका माल? कुठला आहे? कापूस वाडगावचा. काय नाव म्हटले? किती अजून माल शिल्लक?
मला अजून झाले पण याच्यातला थोडा राहिला.
असं सात आठ टेलर आहे का?
माझून म्हणजे याचं कलर थोडा त्याचा थोडा ते हे आग आगस्ट लागण होती पहिली पूर्वीची.
असं आहे का? कोणतं आहे बियाणं? कोणतं आहे?
हे ना आता हे काय याचं आहे प्रशांतचं.
प्रशांतचं आहे का? ओके. चोपडा माल आहे, साठ पासष्ट एम एमचा माल आहे बघू शकता माल. चोपड्यामध्ये डागी. दादा भाव काय गेले?
आठशे रुपये.
आठशे रुपये गेले. आठशे रुपये गेले. टोकन दाखवा दादा भाव.
टोकन नाही रे.
सातशे एक्क्याऐंशी रुपये गेले. चोपडा माल मीडियम गोल्ड आहेत, बिस्किट कलरमध्ये बघू शकता माल. हे काय भाव गेले दादा?
साडे पंधराशे.
साठ बाराशे बावीस रुपये गेलेत.
बावीस भाव.
मीडियम गोल्टा बिस्किट कलरमध्ये बघू शकता. मीडियम गोल्टा तिकडं बिस्किट कलरमध्ये बघू शकता. भाव काय गेले? काय भाव गेले?
बाराशे बहात्तर.
बाराशे बहात्तर.